एकराव सूर्यवंशी मुंगसे इथं नाशिक मार्केटला डाळिंब घेऊन येतो. चांगल्या प्रकारात विकले जातात, चांगला भाव मिळतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
आज आज ज्यावेळेस तुम्ही मला वाटतं दुसरी तिसरी वेळ आली, तिसरी वेळ आहे ना, पाचवी वेळ आहे, पाचवी सहावी वेळ आहे.
मालेगावपेक्षा चांगलं मार्केट आहे. पाचवी.
आज ज्यावेळेस तुमच्या गावातून इतर शेतकरी ज्यावेळेस येतात, ज्यावेळेस इतर शेतकरी ज्यावेळेस एक शेतकरी ज्यावेळेस मार्केटमध्ये आले, जिथं आपल्याकडे K D Chaudhari Dalimb Yard Nashik premium कृषी मार्केट आडगावला या ठिकाणी ज्यावेळेस एक शेतकरी ज्यावेळेस इथं जॉईन होतो त्यावेळेस असंख्य शेतकरी आपण बघू शकतो की जे शेतकरी आहेत हे इथं आपल्याला मार्केटला माल घेऊन येतात. आणि आज गाडीवाले, तुम्ही आज शेतकऱ्यांना काय सांगता?
माझ्या म्हणणं एकच एक की इथं K. D. Choudhari मार्केटला यांनी यायलाच पाहिजे. एकशे एक टक्के यायला पाहिजे. यांना जो रेट पाहिजे यांना तो रेट भेटणारच.
आता ज्यावेळेस तुम्ही इतर ठिकाणी माल घेऊन जात होता त्यावेळेस तिथं तुम्हाला काय त्रास होत होता आणि इथं आल्यानंतर तुम्हाला काय त्रास होतो किंवा शेतकऱ्याला काय त्रास?
मग तो रेट भेटत नाही. आता मला पूर्ण जेवढे माझे शेतकरी होते तेवढे मला वापस मिळाले.
हा
जेव्हा मी मालेगाव मार्केटला गाडी टाकली होती तेव्हा माझे पूर्ण शेतकरी गेले होते. पण आता मला जे माझं स्वप्न होतं ते माझं आता पूर्ण झालंच. आणि माझी आईसर माझं स्वप्न होतं हे भरून यायला पाहिजे, तिथं आज माझी आयसर भरून आली.
हा आज आयशर भरून आली. शेतकरी ज्यावेळेस गाडीवाल्याला एकही रुपया कमिशन ज्यावेळेस इथं मार्केटमध्ये मिळत नाही, पण इतर मार्केटला गेल्यावर तुम्हाला कमिशनसाठी चार वेळा फोन करतो.
कोणाला भेटतोय मालेगावला भेटतो.
आज तुमची माझी पहिली भेट झाली, आज यांची माझी पहिली भेट झाली. कधी झाली तर ज्यावेळेस स्वतःहून मी त्यांच्याशी बोललो त्यावेळेस ते माझ्याशी बोलले. इथं आल्यानंतर बाबा आम्ही एवढे शेतकरी ज्यावेळेस इथपर्यंत आलो आणि शेतकरी इथपर्यंत येत असताना आज आपण बघतो की शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती नक्कीच समाधान आपल्याला बघतो.
ते शेतकरीच मार्केट आहे ना,
आज शेतकऱ्याचं मार्केट आहे. आज हे हे पुन्हा तुमचं आमचं मार्केट नसून हे शेतकऱ्याचं सगळ्यांचं मार्केट आहे.
शेतकऱ्याचं मार्केट आहे, हे व्यापारीचं मार्केट नाही किंवा गाडी मालकाचं नाही, शेतकऱ्याचं मार्केट आहे.
हे हा हे शेतकऱ्याचं मार्केट आहे. हे आडतीचं पण मार्केट नाही, आडत्याचं बी नाही, हे शेतकऱ्याचं मार्केट आहे.
नाही.
हे लक्षात घ्या.
आमचे दोन आडतवाले तिथं आता तरी अगरबत्ती लावून बसून राहिलेले.
हा हा
काहीच मार्केट बाजूला.
तुमचं काय नाव आहे? जितू सूर्यवंशी.
किरण.
आज इथं पहिल्यांदा आले सगळे
सर्व सुरक्षित आहे ते,
नाही नाही,
सूर्यवंशी, सर्व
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 सूर्यवंशी.
सुरक्षित.
आज दहावी टाइम आहे आज.
दहावी दहावी टाइम आहे माझी. हो, हा, पहिली भेट झाली.
आज पहिली भेट झाली का आपली? <laughs> आज इथं शेतकरी ज्यावेळेस मार्केट,
अहो मी नाही कधीच येतोय, आपली आज पहिली वेळ झाली.
हा.
अच्छा अच्छा, ज्यावेळेस शेतकरी माल घेऊन येतो त्यावेळेस आम्ही फक्त माल बघून विकतो, बाकी चेहरा बघून आजपर्यंत आम्ही कोणाचा माल विकलेला नाही.
हो, नाही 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 नाही, बरोबर.
आज ज्यावेळेस आता महाराष्ट्रामध्ये आपल्या
आम्ही नाही, आम्ही पहिलीच टाइम इथं राहिलो नाही तर माल टाकून वा- हे केलं का आपण सॉल्टिंग करून आम्ही रात्री निघून जायचं.
ग्रेटिंग केली का मग?
निघून जायचंय, त्यामुळे तुमची माझी भेट व्हायचा संबंधच येत नाही.
हो, भेट, हा, बरोबर बरोबर.
ज्यावेळेस तुम्ही रात्री माल निघून गेल्यानंतर तुमचा माझा प्रश्नच येत नाही.
हा, नाही नाही नाही, तुमचं आहे ना समजा ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही.
शेतकरी बांधव सगळे मेसेज ऑनलाईन येतो, पट्टीचा मेसेज येतो, वजनाचा येतो, ग्रेडिंगचा येतो, सगळे मेसेज ऑनलाईन येतात.
हा, हा, त्याच्यामुळं काय थांबायची गरजच नाही.
त्याच्यामुळे थांबायची काय गरज पडत नाही. ते शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की असे असंख्य शेतकरी आहेत की जे K D Chaudhari डाळिंब यार्ड नाशिक असेल, पुणे असेल, इंदापूर असेल, या ठिकाणी आल्यानंतर अगदी समाधान व्यक्त करतात. आणि आल्यानंतर एक शेतकरी हा शेतकरी दहा शेतकऱ्यांना जेव्हा जॉईन करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस खरंच खऱ्या अर्थानं कुठेतरी आम्हालाही समाधान वाटतं की असे असंख्य शेतकरी जेव्हा दुसऱ्या मार्केटला गेल्यानंतर किंवा इतर ठिकाणी जे जागेपेक्षा जागेपेक्षा त्यावेळेस दोन पैसे त्यांचे इथं मार्केटला नंतर वाढतात, त्यावेळेस नक्कीच आम्हाला कुठून कुठेतरी आनंद होतो. असाच मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की माल मार्केटला आणण्यापूर्वी एकदा मोकळं यायला पाहिजे, जागेवर देण्यापूर्वी एकदा मोकळ्या मार्केटला यायला पाहिजे आणि आल्यानंतर आपल्याला समजतं की आपण जागेवरती देणं हे चुकीचं का बरोबर. ज्यावेळेस आपल्याला कळेल त्याच वेळेस आपण डिसिजन घेतलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.